JANHAKK NEWS, प्रतिशोधाचा धगधगता अग्निकुंड.
2 दिवसांपूर्वी नवापूर शहरामध्ये घडलेला प्रकार म्हणजे नाव अब्दुल अब्रार खाटीक, वय 2 महिने, राहणार नवापूर, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार. बालक रुग्ण उपचार आणि मृत्यूवाद प्रकरणी नवापूर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालेला आहे. हे प्रकरण ज्या रुग्णालयात घडले त्याला रुग्णालयाची परवानगी आहे का? रुग्णालयासाठी शासनाची परवानगी कधी मिळाली आणि कोणी घेतली? किती रुग्णांना दाखल करून उपचार करण्याचा परवाना त्यांच्याकडे आहे? संबंधित दवाखाना किंवा मध्ये ऑपरेशन थिएटर चालू करण्याची परवानगी कोणी दिली? संबंधित लहान बालकांवर उपचार करण्यासाठी संबंधित फिर्यादी पात्र होता का? संबंधित वैद्यकीय अधिकारी चाइल्ड स्पेशालिस्ट आहे का? ज्या सुंताचे उपचार केले गेले त्याला मूत्रपिंड शस्त्रक्रिया म्हणत नाही का? शेवटी खोट्यापणाचा कळस फुटेल आणि सत्य बाहेर येईल. खोट्यामागे खरी परिस्थिती जास्त दिवस लपणार नाही. शासनाचे विविध अभिलेख बोलके आहे. या प्रकरणानंतर चर्चाही अशी होऊ लागली आहे. समकालीन जगामध्ये आरोग्य आणि नीतिमत्ता सामाजिक कल्याणासाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. रुग्णालये ही जीव बरे करण्यासाठी आणि वाचवण्यासाठी समर्पित अविभाज्य संस्था आहे, तर कत्तलखाने ही प्राण्यांना अन्नासाठी प्रक्रिया करण्यासाठी वापरली जाणारी सुविधा आहे. जरी ही कार्य खूप भिन्न असली तरी सार्वजनिक आरोग्य, सुरक्षितता आणि नैतिक मानके राखली जातील याची खात्री करण्यासाठी दोघांनाही कठोर देखरेखीची आवश्यकता आहे. बेकायदेशीर रुग्णालये की मानवी कत्तलखान्या अशी चर्चा तयार करते. वरील वाद सरकारी नियमांचे महत्त्वपूर्ण महत्त्व अधोरेखित करतो. अशा संस्था कायदेशीर आणि नैतिक सीमांमध्ये काम करतात याची खात्री करणे हा महत्त्वाचा विषय तपास प्रकरण आहे. बेकायदेशीर रुग्णालये ही परवाना नसलेली वैद्यकीय सुविधा आहेत जी योग्य नियमन किंवा देखरेखीशिवाय चालतात, ज्या आस्थापनांमध्ये अनेकदा पात्र कर्मचारी, योग्य स्वच्छता आणि आवश्यक वैद्यकीय उपकरणे नसतात. बेकायदेशीर रुग्णालयांमुळे निर्माण होणारे धोके गंभीर आहेत, ज्यामध्ये संसर्गाचा प्रसार, चुकीचे निदान, आरोग्य उपचार आणि योग्य देखरेखीशिवाय केल्या जाणाऱ्या जीवघेण्या प्रक्रियांचा समावेश आहे. शिवाय अशा आस्थापनांमुळे आरोग्य सेवा व्यवस्थेची विश्वासार्हता कमी होते, रुग्णांची सुरक्षितता धोक्यात येते आणि सार्वजनिक आरोग्य संकटांना कारणीभूत ठरू शकते. त्यांचे अस्तित्व आरोग्य सेवा प्रदाते स्थापित मानकांची पूर्तता करतात आणि रुग्ण त्यांना मिळणाऱ्या उपचारांवर विश्वास ठेवू शकतात याची खात्री करण्यासाठी सरकारी नियमाची आवश्यकता अधोरेखित करते. रुग्णालय आणि कत्तलखान्यांचे सुरक्षित आणि नैतिक कामकाजासाठी सरकारी नियम कणा म्हणून काम करतात.
रुग्णालयांसाठी नियमांमध्ये परवाना, पात्र कर्मचारी, स्वच्छता मानके आणि आपत्कालीन प्रोटोकॉल अनिवार्य आहेत. हे उपाय रुग्णांच्या आरोग्याचे रक्षण करतात आणि वैद्यकीय नीतिमत्तेचे पालन करतात. प्रभावी नियमन या उद्योगांमध्ये पारदर्शकता, जबाबदारी आणि सतत सुधारणांना देखील प्रोत्साहन देते. नियमित तपासणी, प्रमाणपत्रे आणि पालन न केल्याबद्दल दंड हे बेकायदेशीर पद्धती आणि गैरव्यवहाराविरुद्ध प्रतिबंधक म्हणून काम करतात. ते सार्वजनिक विश्वास वाढवण्यास आणि आरोग्य नीतिमत्ता आणि कल्याणाशी संबंधित सामाजिक मूल्य राखण्यास मदत करतात. बेकायदेशीर रुग्णालये मानवी आरोग्य आणि कल्याणासाठी गंभीर धोके निर्माण करतात, सामाजिक सुरक्षिततेला धोका निर्माण करतात. या संस्थांमधील फरक मानके राखण्यासाठी, सार्वजनिक हितांचे रक्षण करण्यासाठी आणि नैतिक पद्धतींना प्रोत्साहन देण्यासाठी मजबूत सरकारी नियमांचे सर्वोच्च महत्त्व अधोरेखित करतात. निरोगी, सुरक्षित आणि नैतिकदृष्ट्या जागरूक समाज राखण्यासाठी रुग्णालये आणि कत्तलखाने कायदेशीर चौकटीत कार्यरत आहेत याची खात्री करणे आवश्यक आहे. सरकारी देखरेख ही केवळ नोकरशाहीची आवश्यकता नाही, तर सर्वांच्या कल्याणासाठी एक महत्त्वाची सुरक्षा आहे. जनहक्क न्यूजसाठी कार्यकारी संपादक अमीन शेख.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी जनहक्क न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.